नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर या राजकीयदृष्ट्या तापलेल्या भूमीतून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. भाजपचे नेते, साकूर पठार भागाची बुलंद तोफ म्हणून ओळखले जाणारे बुवाजी पाटील खेमनर यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय. वयाच्या केवळ 49व्या वर्षी त्यांनी पुण्यातील जहांगीर हॉस्पिटलमध्ये 17 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच साकूर आणि पठार भागामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. गावागावामध्ये शोककळा पसरली. एक नेते मात्र नाही, तर लोकांच्या मनातील विश्वासाचं प्रतीक हरपलेलं आहे. बुवाजी पाटील खेमनर हे नेहमी पॅन्ट आणि व्यवस्थित प्रेस केलेला पांढरा शर्ट परिधान करूनच दिसायचे. त्यांच्या व्यक्तिमत्वात साधेपणा आणि ठामपणा दोन्ही एकत्र दिसत होतं. आक्रमक भाषणशैली, स्पष्ट वक्तेपणा आणि जमिनीवर उतरून केलेलं समाजकारण यामुळेच ते साकूर पठारातील लोकांच्या मनामध्ये बुवाजी म्हणून एक वेगळी ओळख निर्माण करून गेले आहेत. धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आपली छाप उमटवली आहे. जनतेच्या अडचणी स्वतःच्या म्हणून सोडवणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्यानं साकूर पठार भागातील राजकीय वातावरणामध्ये शून्यता निर्माण झाली आहे. त्यांचं कार्य, त्यांची भाषणं आणि जनतेवरील प्रेम आता केवळ आठवणीत उरलं आहे. साकूर पठार भागाचा आवाज आज कायमचा थांबलाय. तर बुवाजी पाटील खेमनर यांना DSNews24 तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.